जो अनेक वर्ष इथल्या काँग्रेस पक्षाच्या पूर्वीच्या आमदारांनी प्रणिती शिंदेंनी विकासापासून वंचित ठेवला होता, त्या प्रभागाला जवळपास पहिल्या वर्षात 12 कोटी रुपयाचे निधी किमान मंजूर केले आणि अनेक कामं आज या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवरती सुरू होत आहेत. Solapur शहराला रोज पाणी पुरवठा केल्याशिवाय पुढच्या आमदारकीला मी माझं स्वतःचं मत मागायला येणार नाही आहे, एवढी शपथ मी ग्रामदेवताच्या साक्षीने घेतली आहे. भारतीय जनता पार्टी हे विशाल महाशक्ती असलेला पक्ष आहे, म्हणून हे 102 जागा स्वतःच्या हिमतीवरती लढवतोय. 12 प्रभाग क्रमांक 13 या ठिकाणी विजया संकल्पाची सभा आज या ठिकाणी आयोजित होतीये. साईबाबा चौकामध्ये सभा होते म्हणल्यानंतर साक्षात बजरंगबलीचा आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी मिळतोय. या भागात बजरंगबलींवरती प्रेम करणारे सगळे भक्तगण मोठ्या संख्येने या ठिकाणी राहत असतात आणि या चौकाचं नाव सुद्धा साईबाबा आहे, जो सबका मालिक है, जो सगळ्यांना आशीर्वाद देतो. अशा या चौकामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीची विजयाची संकल्प सभा आहे, म्हणजे विजयाची खात्री निश्चित आहे. यासाठी सर्व उमेदवारांना उद्याच्या विजयासाठी आजच शुभेच्छा देतो. ही जनता तुमच्या पाठीशी असताना तुम्हाला फक्त तुमच्या 16 तारखेचा लीड किती आहे हे आपल्याला सगळ्यांना पाहायचं आहे. मी निश्चितच आपल्या सगळ्या नागरिकांना विनंती करेल की कालच्या विधानसभेला आपण या शहरमध्ये विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार होण्यासाठी सगळेजण एकत्रित आलात. कुठल्याही जातीपातीच्या राजकारणामध्ये न अडकता मोदीजींवरती विश्वास ठेवून, फडणवीस साहेबांवरती विश्वास ठेवून आपण माझा कमळ चिन्ह पाहिलात आणि मला आशीर्वाद करण्याची, काम करण्याची संधी दिलात. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अथक परिश्रमातनं, भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या, सर्व नेत्यांच्या परिश्रमातनं आम्ही या शहर मध्यचा आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आलो. आपलं प्रेम इतक्या मोठ्या प्रमाणात मिळालं की मी जवळपास 1,10,000चं मतदान घेतलं आणि 48,850 इतक्या ऐतिहासिक विक्रमी मतांनी आपण मला निवडून दिलं. यासाठी मी प्रथमतः आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. मला आमदार करून तुमची जबाबदारी पूर्ण केली आणि पुढचा वर्षभर मी मुख्यमंत्री साहेबांकडनं या शहर मध्यच्या विकासासाठी आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या मार्गदर्शनातनं जवळपास 147 कोटी रुपयाचे कामं एक वर्षात या ठिकाणी मंजूर करून घेतलोय. प्रत्येक प्रभागाला किमान 5 ते 10 कोटी रुपयाचे निधी आपण या ठिकाणी दिले आणि ह्या सगळ्या भागामध्ये आज आपले कामं खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष सुरुवात होतोय. तुम्ही कुठल्याही प्रभागात गेलात, जाईल तिथं रस्त्यांची कामं आपल्याला या ठिकाणी होत आहेत. विशेषतः प्रभाग क्रमांक 12च्या बाबतीत बोलायचं झालं तर हे शहरातलं सर्वात शेवटचा प्रभाग जो अनेक वर्ष इथल्या काँग्रेस पक्षाच्या पूर्वीच्या आमदारांनी प्रणिती शिंदेंनी विकासापासून वंचित ठेवला होता. त्या प्रभागाला जवळपास पहिल्या वर्षात 12 कोटी रुपयाचे निधी किमान मंजूर केले आणि अनेक कामं आज या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवरती सुरू होत आहेत. हे जे विकास कामांचा अहवाल मी माझ्या वर्षपूर्तीच्या आमदारकीचा केलेला आहे, हे आपल्याला प्रत्येकाला मिळणार आहे. यामध्ये मी प्रत्येक प्रभागात प्रभाग क्रमांक 12 मध्ये काय कामं केलेत, काय कामं जागेवरती सुरू आहेत, काय कामांना मंजुरी दिलेली आहे, कुठली कामं जानेवारी महिन्यापर्यंत सुरू होणार आहेत, कुठली कामं या वर्षभरात आपण हाती घेणार आहोत, या सगळ्याचा अहवाल या ठिकाणी मी पुराव्यानिशी ठेवलेला आहे. फक्त हे एका प्रभागापुरतं केलं नाहीये, प्रभाग 13चा सुद्धा अशाच पद्धतीचा कार्य अहवाल आहे. शहर मध्यमध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रभागाचा अहवाल तयार करून घेऊन ते जनतेपर्यंत देऊन केलेल्या कामाच्या जोरावरती स्वतःचा रिपोर्ट कार्ड नागरिकांच्या हातामध्ये देऊन मी केलेल्या कामाचा आरसा आपल्यापर्यंत ठेवून मी या ठिकाणी मतदान मागतोय. मला निश्चित खात्री आहे तुम्ही सगळेजण हे अहवाल पाहून येणाऱ्या काळात उद्याच्या 15 तारखेला या भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही प्रभागातल्या आठीच्या आठी उमेदवारांना या ठिकाणी मतदान करायचं आहे. भारतीय जनता पार्टी हे विशाल महाशक्ती असलेला पक्ष आहे, म्हणून हे 102 जागा स्वतःच्या हिमतीवरती लढवतोय. म्हणून कुठल्याही प्रभागात जर तुम्ही गेलात तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी फक्त कमळ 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 कमळच दिसणार आहे. आज ज्या काँग्रेसने या शहरावरती अनेक वर्ष नेतृत्व केलं, 5-5 पक्ष एकत्र येऊन महाविकास आघाडी स्थापन करतात, त्यात कम्युनिस्ट आहे, तुतारी आहे, हात आहे आणि कुठले कुठले पक्ष आहेत, सगळे मिळून सुद्धा 102 उमेदवार उभा करू शकले नाहीत. कुठेतरी 90 उमेदवार त्यांना सुद्धा उभा मिळालेले नाहीयेत. कोणाला जर चुकून त्यांना मतदान करावं असं वाटलं तर मतदान केंद्रावरती गेल्यानंतर ना प्रत्येकाचे चिन्ह वेगळे वेगळे आहेत. आणि अशा सीमा भागावरती राहणाऱ्या लोकांना तर मी 12चा मतदार आहे का मी 13चा मतदार आहे, तर प्रत्येक ठिकाणी ह्यांचे आघाडी वेगळे आहेत, ह्यांचे मित्र वेगळे आहेत, ह्यांचे शत्रू वेगळे आहेत. परंतु एकमेव भाजप हा पक्ष मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात फक्त कमळ आणि कमळ या चिन्हावरती समोर जातोय, कारण समोर बसलेल्या या माता भगिनींच्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद भाजपाच्या पाठीशी आहे. मला निश्चितच विश्वास आहे की ही लाडकी बहीण योजना ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केली त्यावेळेस याच काँग्रेसच्या प्रणिती शिंदेंनी आरोप केला की ही निवडणुकीची फसवी योजना आहे, रक्षाबंधनच्या पूर्वी पैसे येणार नाहीत किंवा आमदारकीची निवडणूक झाल्यानंतर ही योजना बंद होईल. पण आज आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, 1.5 वर्ष झाल्यानंतर सुद्धा ही योजना चालू आहे. आज अनेक प्रभागामध्ये शिवसेनेसारखा पक्ष सुद्धा निवडणुकीला समोर जात आहे. मला वाटतं या प्रभाग क्रमांक 12ला पण आहेत, या प्रभाग क्रमांक 13 मध्ये सुद्धा आहेत. परंतु त्यांचे लोक सांगतात की लाडकी योजना आणखीन कुठल्या तरी भावाने सुरू केली आहे, हा त्यांचा गोड गैरसमज आहे. मी तुम्हाला जबाबदारीने सांगेन की भारतीय जनता पार्टीचे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान साहेब यांनी पहिल्यांदा ही योजना चालू केली आणि त्यांच्या माध्यमातून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी भाजप सरकार सत्तेत आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही ही योजना चालू करा आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही योजना त्या ठिकाणी सुरू झाली. देवेंद्र फडणवीस साहेब आल्यानंतर ना ही योजना बंद होईल असा अपप्रचार केला, पण मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आम्ही पूर्ण ताकदीने सोबत राहू आणि ही लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. उलट मी तुम्हाला सांगेन की तुम्ही सगळेजण येणाऱ्या काळात या दोन्ही प्रभागात भारतीय जनता पार्टीचे चारी आणि दुसऱ्या प्रभागातले चारी अशा आठही उमेदवारांना निवडून द्या. आम्ही सगळे आमदार, पालकमंत्री, मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरू की या लाडक्या बहिणींची योजना आता 1500 नाही तर 2100 रुपयाची झाली पाहिजे. यासाठी सुद्धा आमच्या सगळ्यांचा प्रयत्न असतो. आपल्याशी बोलण्यासाठी देवा भाऊ आले. मुख्यमंत्री साहेबांनी तर सांगितलंय तिन्ही शहरातले आमदार असतील, पालकमंत्री असतील, त्यांनी आम्हाला सूचना दिलेत की आता 1500 आणि 2100 वर थांबू नका, या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदीचा योजनेचा लाभ द्या. आणि मी पुढच्या दौऱ्याला आल्यानंतर ना किती लखपती दीदी या Solapur शहरात झाले याचा अहवाल सुद्धा ते आमच्याकडनं घेणार आहेत असं सांगितलंय. हे सरकार तुमच्या पाठीशी राहण्याचा प्रयत्न करतायत. मोदीजींनी कोरोनाच्या काळात गव्हाचं सगळं धान्य तुम्हाला द्यायला सुरुवात केलं, कोरोना गेल्यानंतर सुद्धा ती योजना बंद झालेली नाही आहे. कामगारांना घरं देण्याचं काम रेलनगरमध्ये जर कोणी केलं असेल तर मोदीजींनी केलेलं आहे. परंतु हेच आडम मास्तर भूमिपूजनाला आणि लोकार्पणाला मोदीजींचं कौतुक करून घेतात, काम झाल्यानंतर लोकसभेला काँग्रेसचा प्रचार करतात. फक्त सत्तेचा फायदा घ्यायचा, काम झाले की टांग मारून निघून जायची, अशा प्रवृत्तीला नाकारण्याची ही गरज आहे. आणि मला विश्वास आहे की तुम्ही सगळेजण मोदीजींच्या पाठीशी राहताल. ह्या प्रभाग 12 असेल, प्रभाग 13 असेल, ही भारतीय जनता पार्टीच्या बालेकिल्ला म्हणून आपण पूर्ण शहरामध्ये पाहतोय. मी उपस्थित इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना सांगेल, आपण पक्षासोबत राहून काम करा, पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी काम करा. भारतीय जनता पार्टी हे कार्यकर्त्यांना न्याय देणारी, कार्यकर्त्यांना मोठं करणारी पार्टी आहे. इथं सामान्यातला सामान्य कार्यकर्ता नगरसेवक होऊ शकतो, इथं सामान्यातला सामान्य कार्यकर्ता आमदार होऊ शकतो.
इथं कधीही कुठला कार्यकर्त्याला रात्रीतनं, प्रदेशातनं, केंद्रातनं फोन होऊन राज्याचा मुख्यमंत्री किंवा केंद्रीय मंत्री होऊ शकतो. ही ताकद फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आहे. म्हणून मी या व्यासपीठावरनं सांगू शकतो, समोर बसलेले महेश अलकुंटे असतील, शेजारी उभारलेले सदानंद गुंडेटे असतील, या ठिकाणी गणेश साळुंके सारखे सहकारी असतील, सुरेश तमशेट्टी असतील, या ठिकाणी आमचे श्रीनिवासजी दायमा असतील, सुनीलजी साळुंके असतील, अनेक भारतीय जनता पार्टीशी पिढ्यानपिढ्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना हे व्यासपीठ, हे काळ म्हणजे येणाऱ्या काळात तुमचा सन्मान करून तुमचं पुनर्वसन करण्याची ताकद फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी करू शकते. आपण सगळेजण संघटित राहिलं पाहिजे आणि आपण भाजपच्या पाठीशी राहिलं पाहिजे, एवढा विश्वास आपल्याकडनं बाळगतो. आपण उद्याच्या 15 तारखेला कुठलाही विचार न करता आपले सगळे मित्र परिवार असतील, आपले नातेवाईक असतील, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना भाजपला मतदान करायचं सांगायचंय. मी कालच्या सभेमध्ये आपण माझं भाषण ऐकलं असेल की Solapur शहराला रोज पाणी पुरवठा केल्याशिवाय पुढच्या आमदारकीला मी माझं स्वतःचं मत मागायला येणार नाहीये, एवढी शपथ मी ग्रामदेवताच्या साक्षीने घेतली आहे. तुम्ही मला आशीर्वाद देण्यासाठी, ताकद देण्यासाठी भाजपचे सगळे आटीच्या आटी उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आणा. आपलं एखादं मत दुसऱ्या पक्षाला जर चुकून गेलं तर आपला विकास अडकणार आहे. तुम्ही भाजपच्या पाठीशी राहा. आपण सगळ्याचे सगळे रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाणी, बाग बगीचे, क्रीडांगण, इतकंच काय तर तुम्ही देव, देश, राष्ट्र हित या विचाराने मला आमदार केला तर सगळ्या देवस्थानाला सुद्धा आपण या ठिकाणी निधी देऊ. आज गोव्याची सुरू झाली आहे, मुंबईची विमान सेवा सुरू झाली आहे, दोन्ही विमान सेवा अतिशय हाऊसफुल सुरू आहेत. त्यानंतर आता उद्याच्या 2 महिन्यामध्ये जवळपास तिरुपती आणि बेंगलोर या दोन्ही ठिकाणी आपल्या Solapur च्या विमानसेवा सुरू होणार आहे. Solapur जागतिक स्तरावरती आज नकाशावरती येऊन Solapur आत चांगले उद्योगधंदे येणार आहेत. कालच्या सभेमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, Solapur हे विडी कामगारांचं शहर आहे, Solapur हे वस्त्रोद्योग नगरी आहे. या ठिकाणी यंत्रमाग कामगार राहतात, टॉवेलच्या कारखान्यात कामाला जातात, चादरीसाठी जातात, गारमेंटसाठी जातात. या सगळ्यांना इचलकरंजीच्या धर्तीवरती जे काही सवलती पॅकेजेस दिले ते येणाऱ्या काळात Solapur ला पण लागू करून Solapur च्या वस्त्र उद्योगाला, विशेषतः महिलांच्या हाताला आणखीन बळकट करण्याचं आश्वासन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. एवढी सगळे विकास कामं होत असताना आपण या विकास कामांना आशीर्वाद द्याल एवढी अपेक्षा आपल्याकडनं बाळगतो. आपण उद्याच्या 15 तारखेला आपलं राष्ट्रीय कर्तव्य, आपलं धर्म कर्तव्य पूर्ण कराल इतकी खात्री बाळगून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.